शिरपूर फर्स्टचे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण धुळे यांना निवेदन देत असताना अधिकारी कुठलीही जबाबदारी स्वीकारायला तयार नाही. तुम्हाला काम करून घ्यायचं असेल तर नितीन गडकरी यांच्याकडे जावा असे सांगितले. शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर सोनगीर आणि अधिकृत वसुली विरोधात संघर्ष सुरू आहे. शिरपूर नगरपालिकेच्या हद्दीपासून चार किलोमीटरच्या अंतरावर असलेले शिरपूर टोल शिरपूरच्या स्थानिक वाहनधारकांसाठी आधार कार्ड दाखवून टोल माफ करा व शिरपूर सोनगीर या टोलमधील अंतर केवळ बत्तीस किलोमीटर आहे. जर दोन टोलमधील अंतर हे किमान साठ किलोमीटर पाहिजे तर शिरपूर सोनगीर टोलमधील अंतर हे फक्त बत्तीस किलोमीटर कसे, असा विचार ना शिरपूर फर्स्टच्या वतीने केला जात आहे. शिरपूर ते धुळे या पन्नास किलोमीटर अंतरासाठी वाहनधारकांना एकूण जाण्यासाठी दोनशे पाच रुपये टोल भरावा लागतो. ही वाहनधारकांची आर्थिक पिळवणूक आहे. शिरपूर सारख्या ग्रामीण भागातून येणारे वाहनधारक या वसुलीच्या सातत्याचा बळी पडत आहे. यासाठी शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांनी जेव्हा धुळे भारतीय राष्ट्रीय मा- राजमार्ग प्राधिकरणाचे डायरेक्टर यांची भेट घेतली तेव्हा अधिकाऱ्यांकडून असे कळाले की आम्ही हे काम करत नाही, हे काम स्थानिक टोल प्रशासन करतात किंवा निवेदन द्यायचे असेल तर ते केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना जाऊन द्यावे. यावेळी शिरपूर फर्स्ट समन्वयक हंसराज चौधरी यांनी सांगितले की जर शिरपूर ते धुळे येण्यासाठी दोनशे पाच रुपये टोल मोजावा लागत असेल तर नितीन गडकरी यांच्यापर्यंत जाण्यासाठी आम्हाला अजून किती टोल मोजावा लागेल? आता आमच्याकडे पैसे नाहीत. शिरपूर व सोनगिरी टोलने आमच्या अंगावरचे कपडे देखील काढून घेतले आहेत, तर नितीन गडकरी यांच्याकडे आम्हाला जाण्यापर्यंत खर्च द्यावा, जेणेकरून आमच्या सामान्य जनतेचा प्रश्न मार्गी लागेल. जेव्हा कोणी नागरिक सोनगीर टोल येथे आपली तक्रार नोंदवण्यासाठी जातो त्याला हिणवलं जातं. वेळोवेळी हे टोल प्रशासन जनतेची आर्थिक, मानसिक आणि शारीरिक छळ करत आहे. सोनगीर टोल हा नियमांमध्ये बसत नाही तर त्याला बंद करावे. शिरपूर टोलवर स्थानिकांचे आधार कार्ड बघून टोल माफ करावा. सोनगीर टोल येथील अधिकारी आणि कर्मचारी धमक्या देतात, यांची चौकशी करावी, असे शिरपूर फर्स्टने आपल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी शिरपूर फर्स्टचे पंकज मराठे, कल्पेश राजपूत, हंसराज चौधरी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.